सत्ता येते पण ती लोकांच्या साठी वापरायची असते सत्ता येते जमिनीला पाय ठेवून त्या सत्तेकड बघायचं असतं त्याची भूमिकता ही करायची असते आणि सत्ता एकदा डोक्यात शिजली किंवा ते पाय सुद्धा जागेवर राहते आणि डोक्यात शिजले की सत्ता चुकीचा रस्ता एकदा दाखवल्याच्या नंतर सत्य वसवणारा जो घटक आहे सामान्य नागरिक आहे तो सहन करतो पण त्याच्या सहन करण्याला मर्यादा आणि ज्या दिवशी ज्या दिवशी त्या मर्यादेचं उल्लंघन होतं त्यावेळेला ज्यांच्या डोक्यात सत्ता आहे त्यांना त्यांची जागा दाखवायचं दा काम लोकशाहीमध्ये हा सामान्य माणूस करतो आणि त्यामुळं जे काही या ठिकाणी मान्य गेलं त्याची नोंद आपण घेऊया आणि योग्य दृष्टीनं लोकांची सुटका कशी येईल यासाठी आपण काळजी घेऊया